नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता जगदीश घरत, नवीन पनवेल प्रभाग क्रमांक सतरा ब मधून अधिकृत उमेदवार भाजपकडून. आमच्या पक्षश्रेष्ठीने लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, सभागृह नेते परेश ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष अविनाश कोळे यांनी माझ्यावर जी जबाबदारी सोपवली आहे अ, त्यासाठी मी त्यांचे भरपूर आभार मानते. आमच्या प्रभागामध्ये माझ्या आई वडील, माजी नगरसेविका सुशीला जगदीश घरत आणि समाजसेवक जगदीश घरत यांनी भरपूर कामे केली आहेत. आरोग्य शिबिरे अ, आरोग्य शिबिरे घेणे, रक्तदान शिबिर या स हे सर्व उपक्रम करून माझ्या आईवडिलांनी आतापर्यंत भर एक लोकांचा विश्वास अ, कमावला आहे. तसंच त्यांनी भरपूर नाती पण जोडलेली आहेत. आमच्या प्रभागात बघायला गेलं तर झोपडपट्टी, आठ झोपडपट्ट्या इन्क्लूड होतात आणि आमचं विजन हेच असेल की झोप झोपडपट्टी पुनर्वसन, तसेच बिल्डिंग, आमच्या प्रभागामध्ये ज्या बिल्डिंग्ज आहेत त्या आता खूप जुन्या झालेल्या आहेत, त्यांचं रिडेव्हलपमेंट, पाण्याचे जे पाईपलाईन्स आहेत, लाईन खूप खराब झालेल्या आहेत, त्या ख पाण्याच्या पाईपलाईन नवीन टाकणे, तसेच रस्ता दुरुस्ती करणे, मंदिरे उभारणे, गार्डन सुशो सुशोभीकरण ही सगळी कामे माझ्या आईवडिलांनी आतापर्यंत केलेली आहेत. मी स्वतः एक डॉक्टर आहे आणि वॉर्डामधल्या नागरिकांसाठी आरोग्य नागरिकांचं आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी विविध आरोग्य शिबिरे माझ्या आईवडिलांनी आतापर्यंत घेतलेलीच आहेत. पण माझा इनपुट देऊन मी आरोग्य शिबिरच, रक्तदान शिबिर आणि तसंच डिझीज होण्यापेक्षा प्रिव्हेन्शन हे जास्त महत्त्वाचं असतं आणि प्रिव्हेन्शनसाठी गटार, पाणी आणि अ, आपला परिसर, हवा प्रदूषण, साऊंड प्रदूषण हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतात. हे कसं कंट्रोल करता येईल त्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. पंधरा तारखेला आपल्या महानगरपालिकेचे इलेक्शन्स आहेत आणि पंधरा तारखेला तुम्ही सर्वांनी आपले बहुमूल्य मत भाजपच्या सगळ्या उमेदवारांना देऊन त्यांना अ, भरघोस मतांनी निवडून द्या, हेच मी आवाहन करेल. आमच्या वॉर्डमधून चार उमेदवार भाजपकडून अ, अधिकृत उमेदवार आहेत. स- सगळ्यात पहिले प्रभाग क्रमांक सतरा अ मधून मिनेदार प्रकाश यांची निशाणी कमळ आहे. प्रभाग क्रमांक सतरा ब मधून मी स्वतः घरत अस्मिता जगदीश, प्रभाग क्रमांक सतरा क मधून शिवानी सुनील घरत, प्रभाग क्रमांक सतरा ड मधून ॲडव्होकेट मनोज भुजबळ. सगळ्यांच्या निशाणी एकच आहे, कमळ. कमळाचं बटन दाबून आम्हाला सगळ्यांना भरघोस मतांनी विजयी करा, हीच आमची विनंती.